नाही ना जागा.
हा, हात द्याल.
नाही नाही, हित नाही की जागा.
ए, ती गाडी कोणाची रे? कुठली? हा?
चला चला, पत्रकार चला तुम्ही पुढं.
फोटो गाडी खाली. ए, थांब, थांब, थांब.
हे भाऊ.
पाडाव ना.
नाही नाही नाही, कशाला हात लावायचे? उभं राहा.
नगरचं पाणी येतं ना.
इकडे इकडे, इथून इकडे थांबा.
तेव्हा डासळतंय, तेव्हा डासळतंय, डासळतंय ते.
शूटिंग घ्यायच्या नादात जायचं खाली.
ए गणेश.
हो.
एवढे नुकसान झाले, मी 3 दिवस झाला दवाखान्यात. आम्हाला एवढा न्याय मिळून द्या. खडकाला मिळालं क्षेत्र, 2 एकर ऊस कापून गेला, 2 एकर मका काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी, गरिबांनी?
मका गेली, ऊस गेला. आम्हाला न्याय पाहिजे.
कष्ट करतोय अहो आम्ही.
ताई, एक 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 एक
अंगाला कपडा
आले एवढ्या लांब आले तर तेवढ्यासाठी म्हणून.
त्यासाठी झाले, त्यासाठी.
आले कशासाठी?
आपल्याला आपलं झालेलं नुकसान बघायला चालू आहे. आपलं नुकसान भरपाई आपण पंचनामे झाले. कुठे गेले प्रांत कुठे?
प्रांत मॅडम.
उठा.
आम्हाला
काय झालं?
आमचं जेवढं पीक हे गेलं का तेवढ्याच बी आम्हाला पाहिजे.
आम्ही पसा पसा पाणी दिलं अहो, उन्हाळभर रात्र दिवस कष्ट केलं. एकाकीत आम्ही मस्त 2 वाजेपर्यंत पाण्याला आम्हाला काही इलाज झाला नाही.
काहीच
परत दोन परत
12:30 वाजेपर्यंत तिथं राखण होतो आम्ही.
पण आमचा इलाजच झाला ना आमचा, आम्ही काय करावं?
पावसात काय करणार? पाण्याला काय करणार?
एकाकीत पाणी आलं, आमचा काही इलाज नाही.
की हा जो बंधारा आहे ते दरवाजे जे आहेत त्याचे दरवाजेच काढले नाही, त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली.
त्याची दरवाजे काढले नाही.
दरवाजे जर काढले असते इरिगेशन खात्याने,
12दा फोन केले त्यांना, 12 वेळेस फोन केले तरी त्यांनी
आणि हे पाटबंधारे विभाग
हा नगर जिल्ह्याचा भाग आहे, नगर जिल्ह्याचा भाग आहे हा.
हा नगरचा भाग आहे.
म्हणजे पलीकडल्या बाजूला दारं जी टाकले.
आपण
पलीकडे एक बंधारा आहे का?
बंधारा नगर जिल्ह्यात म्हणजे, रामखेड तालुक्यात.
नगर जिल्ह्यात येते, आपण अलीकडे सोलापूर.
जिल्हा कुठला काय असो, माणसं आपली फक्त दार नीट सांगा. दार साहेब, दार आहेत ना, जर दार काढली असती तर ही वेळ आली नसती.
पाटबंधारे खातं उडवडीचे उत्तर देतं भाऊ. त्याच्यामध्ये काय होतं, त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही दारं काढून घ्या, तर ते म्हणतात तुम्ही टाकलेत. आणि त्यांचं काय काम आहे, त्यांना आपण ते निधी वगैरे घेतात ना सगळा, मग ते काहीच करत नाही त्याचा. पाटबंधारे खातेवाले तिकड पल्ली काढले.
पलीकडले नगर जिल्ह्यात.
4 एकराचं आणि मका, ऊसाचं आणि मकाचं.
आणि माती
ते सगळं होऊन जाईल, काळजी करू नका. आपली जमीन पण वाहून गेली, त्याची पण आपण व्यवस्था करू. राहिलेल्या जमिनीचा विषय आणि मग आपल्या पिकांचा, दोन्ही विषय आहेत, ते वेगवेगळे पंचनामे राहतील. एक आहे की पिकाचं नुकसान झालं तो पिकाचा पंचनामा करा, पण जमीन खरडून गेली, वाहून गेलेली आहे, त्याचे वेगळे पंचनामे करा. या ठिकाणी त्यांचा वेगळी नुकसान भरपाई त्याला देता येईल आपल्याला.
जे आमचे हात जोडून साहेब विनंती एवढीच आहे की जे आपण जे अनुदान देतो म्हणजे नुकसान झाल्यानंतर ती न देता, कारण साहेब आता हा ऊस जर एक महिन्यानंतर कारखान्याला जाणार ऊस आहे.
विनंती, आमची एवढीच विनंती. जाणारच होता ना आम्हाला.
आणि ह्यांचं डबल नुकसान झालं ह्या शेतकऱ्यांचं
200 टनाचं नुकसान झालं.
अरे बाबू, नुकसान भरपाईचे काही निकष असतात. आपण म्हणतो तसं सगळं होत नाही, पण त्यात जास्तीत जास्त आपल्याला कशी मदत करता येईल ती करायचा
आता भाऊ, ह्याच्यात काय झालंय, अतिवृष्टीच्या ह्याच्यात आहे ना, करमाळा आणि अर्जुननगर सर्कल नाही, हे येतं करमाळा सर्कलमध्ये. ह्याच्यामुळे इथं पुराचा निकष लावावा लागेल आणि पूर हा
पुराचाच निकष लागेल. आणि त्या अनुषंगाने जिथं पाऊस पडला तिथं ठीक आहे, जिथं नदीच्या पुराण वाहिलं तिथं वेगळा विषय आहे, तो वेगळे पंचनामे करा आणि तसा वेगळी नोट.
पण आता सध्या आमचा तुटून गेला असताना ऊस.
हा
भाऊ तेच सांगते तुम्हाला, तेच सांगते ती परत.
ऐकून घ्या त्यांचं.
दोन्ही पंचनामे वेगवेगळे करा, म्हणजे ज्याचं पावसात नुकसान झालंय तो विषय राहील, त्याचं खरडूनच गेले म्हणजे वाहून गेलाय त्याचा वेगळा विषय, ते ती वेगळे पंचनामे करून त्याला वेगळे मदत झाली.
साहेब, आमची कळकळीची अशी विनंती की पीक गेलंय, पीक अधिक जमीन सुद्धा वाहून गेलेली आहे.
दोन्ही दोन्ही पुराचा परसू दोन्ही
तेच सांगितलं की जमीन खरडून गेली म्हणजे वाहून गेली, जमीन वाहून गेली त्याचे वेगळे पंचनामे करतो त्याला वेगळी मदत करू.
खंबे काढलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी तुमचं हे झालं.
ती वेगळी
MSCB ला ते बी करावं लागणार आहे ते.
दोघांना वेगवेगळी मदत करा.
हे सगळंच आहे.
बांधाऱ्याचं काम होईल भाऊ.
बंधाऱ्याचं होईल बाबू, बंधाऱ्याचं करायलाच लागेल ना, असं थोडी होणार. ते वाहून गेलं सगळं.
आणि हे जे पाईपलाईन सुद्धा आपल्याला पाहायला भेटते, सगळ्या मोटर तुटून गेले, वाल
पुढे पुढे जाऊ नका.
काय, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे काय मानवनिर्मित संकट नाही, हे पाऊस कुणाला सांगून कुठे येतोय, हे नैसर्गिक संकट आहे. त्यावेळी आपल्याला काही गोष्टी अशा होतात की त्याला आपल्याला काय आपल्या हातात मार्ग नसतो काय.
नाही नाही भाऊ, ह्याच्यात आहे ना दरवाजे काढले नाही नाही ना, अजूनही काढले नाही.
तेव्हा काय मानवनिर्मित दरवाजे काढले नाही. दरवाजे काढायला जायची परिस्थिती आहे का बाबा आता?
असं पडत आहे ते. पडत आहे ते.
चला ताई.
तेवढ्या विनंतीने करा बरं का मामा.
तेवढ्यासाठी ताई ते आले.
आणि माझ्या नातवानी
यांच्याच.